हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati Musaleमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बायकांना कुठं बाहेर जायचं म्हणल्यावर उठायला उशीर होणं किंवा कामे एक्स्ट्रा येणं हे ठरलेलंच आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग काय, झालो पटपट रेडी. आमचं ठरलं होतं की सगळे एका जागी जमायचं. आम्ही पण गेलो तिथे. ही सगळी माझ्या सासरची फॅमिली आणि हां बघा आमची मिनी बस. मग काय, एवढे जण होतील म्हणून वाटलंही नव्हतं. ही गाडी आम्हाला छोटीच पडली. मग कुणी बसून तर कुणी उभा टाकून असा चालू झाला आमचा प्रवास. आणि त्यात आमची चालू झाली अंताक्षरी. अंताक्षरी दोन ग्रुपमध्ये डिवाईड झाली. एक म्हणजे देवाची गाणी म्हणणारे, अभंग म्हणणारे आणि एक बॉलिवूड सॉन्ग. असं करत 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 आमचा रस्ता कधी गेला कळालंच नाही. मग पोहोचलो आम्ही जगदंबा पीठ संस्थान केळापूर. हे खूप प्राचीन मंदिर आहे, पांडवाच्या काळातलं मानलं जातं. जगदंबा देवीला स्वयंभू म्हणजे जागृत मानलं जातं. इथं एक रांगोळी काढून होती, साक्षात देवीच बसली आहे असं वाटत होतं. या रांगोळीनी सगळ्यांचं मन वेधून घेतलं होतं. जगदंबा आईचं दर्शन घेतल्यावर आम्ही शेजारीच एका पार्कला गेलो. वाटलं होतं थोडा वेळ पार्कमध्ये टाईम स्पेंड करून घरी निघावं, पण पार्क इतका छान होता की आमचा पूर्ण दिवस तिथंच गेला. मग काय, लेकरांसोबत आम्ही लहान झालो आणि लेकरांचे सगळे गेम आम्हीही खेळले. प्रत्येकाच्या अडचणीमध्ये, कामांमध्ये असा टाईम खूप कमी भेटतो, म्हणून जेव्हाही आपल्या फॅमिलीसोबत असा टाईम भेटेल खरंच जगून घ्यावं.
इन इन तिघं बी गेले, तिघं बी. शुभांगी ही जोडी गेली गेली गेली. कन्फ्युज झाला झाला. पण ठीक आहे, फोर मेंबर. स्वाती आहे, स्वाती. हा चलो, आता फोर मेंबर्स. हा, मी फास्ट म्हणणार आहे आता. आता फास्ट म्हणणार आहे, फास्ट म्हणणार आहे. इन इन. फास्ट म्हणणार आहे. In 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 out.
कशी वाटली माझी फॅमिली, आमच्या सगळ्यांचा धमाल कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत असाच टाईम स्पेंड करता का हे पण सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि असंच हसत राहा. बाय.